प्राथमिक आरोग्य केंद्र अशागड येथील अनुपस्थित वैद्यकीय अधिकाऱ्यांवर प्रशासनाची कठोर कारवाई. प्राथमिक आरोग्य केंद्र अशागड, तालुका डहाणू येथे वैद्यकीय अधिकारी कामावर अनुपस्थित असल्याबाबतची बातमी लोकमंच मराठी या वृत्तवाहिनीसह विविध वृत्तपत्रे आणि सामाजिक माध्यमांवर प्रसिद्ध झाली होती. या प्रकरणी मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद पालघर यांच्या निर्देशानुसार जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी चौकशी समिती स्थापन केली होती. चौकशी समितीच्या अहवालानुसार घटनेच्या वेळी केंद्रातील एकही वैद्यकीय अधिकारी उपस्थित नसल्याचं निष्पन्न झाले आहे. अहवालाच्या आधारे प्रशासनाने तात्काळ कडक पावले उचलली आहेत. कंत्राटी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रुपाली मालवणकर आणि डॉक्टर कृतिका जनाठे यांची सेवा समाप्त करण्यात आली असून नियमित वैद्यकीय अधिकारी डॉक्टर क्षितेजा पाटील यांना सेवेतून निलंबित करण्यात आले आहे. आरोग्यसेवा सुरळीत ठेवण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र अशागडचा कार्यभार अन्य वैद्यकीय अधिकाऱ्यांकडे सोपविण्यात आला आहे.
नमस्कार साहेब, बोला ना.
हा, चंद्रभान मौर्य बोलतोय सर.
बोला बोला, काय म्हणताय सर, बोला ना.
हा, लोकमंच मराठीवरून बोलतोय. आपण जे कारवाई केली त्याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन.
सर धन्यवाद, धन्यवाद सर.
हा, नाही, कारण का काय माहिती का, एवढं लवकर कारवाई कोणी करत नाही, पण आपण केल्याबद्दल आपला लोकमंच मराठीतर्फे अभिनंदन कर- करत आहोत. आणि हा, हे अपेक्षा करत आहोत की परत त्या आशागड अ, तिथं जे झालं ते परत होणार नाही याची दक्षता आपण घेण्यात यावे.
Thank you sir, thank you sir. Definitely डेफिनेटली डेफिनेटली झालं तर परत तीच ॲक्शन होणार शंभर टक्के. <laughs> त्याच्यात काय आहे, एक एकदा झाली की लोकांना थोडंसं ना हे वचक पडतं ना, ते काय आपण कारवाई करत नाही, मग लोकांना वाटतं की काय कारवाई होतच नाही, मग इकडे तिकडे आमदार खासदार यांना अप्रोच करत राहतात.
हा हा नाही हा हा
मग मी आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं की या लोकांच्या जीवाशी खेळणाऱ्या लोकांशी आम्ही नाही बरीगत करणार.
हा. नाही नाही, त्यासाठी मी आपलं अभिनंदन केलं की कारण का तो आपल्याला माहिती आहे त्या हॉस्पिटल खेडेपाड्याचे गरीब लोक येतात तिथं,
हो, hundred percent साहेब, hundred percent.
आणि आपण जे कारवाई केली त्याबद्दल लोकमंच मराठी परत परत आपला आभार मानत मानत आहात.
Thank you sir, thank you sir,
हा, आपली बातमी मी परत लावतोय. ही आपली ऑलरेडी रेकॉर्डिंग चालू आहे स्टुडिओवर. आपला line झाल्यावर मी तुम्हाला बातम्या परत पाठवतो sir.
thank you sir, thank you thank you sir, thank you thank you.
Okay okay.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.